Kala Darpan News.
भव्य नागरी सत्कार समारंभ, नँशनल पीपल लीडरशीप अवॉर्ड पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवण्याचं आवाहन. तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई. तथागत बहुउद्देशीय संस्था मेहकरद्वारे आयोजित राजमाता मा जिजाऊ स्वयंसहायता महिला बचत गट, तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील कर्तृत्ववान बंधू व भगिनींना तसेच युवक युवतींचा नॅशनल पीपल लीडरशिप अवॉर्ड पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार असल्याची घोषणा तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई यांनी केली आहे. आपला प्रस्ताव पाठवण्याची अंतिम तारीख 31 जानेवारी 2025 अशी आहे. नॅशनल पीपल लीडरशिप अवॉर्ड म्हणून पुरस्कार देण्यात येत आहे. या पुरस्काराचा संदर्भ पुढील प्रमाणे असा आहे की नेतृत्व गुणाबद्दल देण्यात येणारा पुरस्कार. हा पुरस्कार त्या व्यक्तीसाठी आहे ज्यामध्ये प्रामाणिकपणा, सचोटी, आत्मीयता हे गुण नियमितपणे दिसून येतात. शिवाय या व्यक्तींचा संवाद कौशल्य, श्रवण कौशल्य, तसंच तो परस्पर नातेसंबंध किती कौशल्याने हाताळतो, लोकांशी कसं वागतो, एक नेता ज्याने त्यांच्या लोकांना एका व्यासपीठावर गोळा केलंय, अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या लोकांना दिला जाणारा हा पुरस्कार आहे. अशाच महाराष्ट्रातील विविध क्षेत्रामध्ये चांगले काम करणाऱ्या बंधू व भगिनींना तसेच युवक युवतींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा पुरस्कार सोहळा राबवण्यात येणार आहे. नॅशनल पीपल लीडरशिप अवॉर्ड या पुरस्काराचे गाव पातळीवर मेहकर येथे वितरण होणार आहे. यामध्ये सन्मानपत्र, सन्मान चिन्ह, ट्रॉफी, मेडल, पंचरंगी दुपट्टा असे या पुरस्काराचे स्वरूप ठेवण्यात आले आहे. यासाठी इच्छुकांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे, अशा गुणीजनांना पुरस्कार वितरण व ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात येत आहे. तरी इच्छुकांनी आपला प्रस्ताव तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई यांच्या संपर्क कार्यालय, मिलिंद नगर, वॉर्ड नंबर 19, मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे यांच्याकडे सादर करावयाचा आहे किंवा मोबाईल क्रमांक 9970467141 किंवा 9881199852 या संपर्क क्रमांकावर पाठवून संपर्क साधावा. या अनुषंगाने सामाजिक व राजकीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान सामाजिक व राजकीय क्षेत्रातील बंधू व भगिनींना तसेच युवक युवतींना आपला कार्य अहवाल सादर करण्याचं आवाहन तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई यांनी केले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा.
श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsabkolhapur@gmail.com.